आपण हे थोडंसं मोठ्या आकाराचं पुस्तक कसं बांधणी करायचं हे आपण पाहणार आहोत. आता या ठिकाणी पुस्तक थोडंसं जाड आहे, त्यामुळे आपणाला चित्र पाडण्यासाठी हे दाभण जे की बाजारात दुकानामध्ये हार्डवेअरच्या दुकानामध्ये दहा ते पंधरा रुपयाला मिळतं ते आपण घेतलेलं आहे. हा छान असा दोरा घेतलेला आहे आणि या दोऱ्याच्या मदतीने आपण या ठिकाणी पुस्तकाची बांधणी कशी करायची, पक्की बांधणी, ते आपण शिकणार आहोत. आता सर्वप्रथम आपण या पुस्तकाला तीन ठिकाणी छिद्र पाडायची, ते आम्ही मार्किंग करून घेतो. समान अंतरावर तीन छिद्र. तुम्ही पण पहा कसं करतोय, तुम्ही सुद्धा घरी गेल्यावर तुम्ही करू शकता. फक्त हाताला बोटाला सांभाळायचं, नाहीतर बोटाला लागेल. घरच्यांच्या मार्गदर्शनाखाली ताईकडे दादाकडे. बघा या ठिकाणी असं थोडंसं हे दाभण खाली येऊ द्यायचं आहे, म्हणजे पूर्णपणे होल पडेल. मुलांकडून पुस्तक वापरताना या पानांचं सटकण्याचं प्रमाण बऱ्याचपैकी असतं. लहान मुलं तर पुस्तकं वापरताना व्यवस्थित काळजी घेत नाहीत आणि पुस्तकाची पानं सटकली की त्याचा पुरेपूर अभ्याससुद्धा करता येत नाही, म्हणून आपण ही काळजी घेणं गरजेचं आहे. आता या ठिकाणी ह्या हा नट याच्यासाठी ठेवला आहे की खाली दाभण त्याचं टोक बोथट होऊ नये म्हणून या ठिकाणी ठेवलेलं आहे. बघा अशा पद्धतीने या ठिकाणी दाभण बाहेर आलेलं आहे. परत आपण ते फिरवून या ठिकाणी काढायचं आहे. आता या ठिकाणी होल थोडेसे बाहेरच्या बाजूने सुद्धा आपण मोठे करून घ्यायचे आहेत. बघा या ठिकाणी आता विरुद्ध बाजूने सुद्धा मोठं करून घेऊयात. आता हा असा दोरा मी आणलेला आहे, तो दोरा मी वापरायसाठी काढून घेत आहे. खूप असा मोठा दोरा आहे हा.
ठेवू दुरी
बघा या ठिकाणी एका दोऱ्यामध्ये दोन ते तीन पुस्तकं सहज होऊ शकतील. आधी ती हा घे दोरा थोडासा आपण वेगळा करूयात. हा तुझ्याकडे ठेवूया. आता आपण सुरुवात करूया. आता या ठिकाणी हे दाभण चांभाराकडचं जे हार्डवेअरच्या दुकानात मिळतं ते आपण घेऊयात, किंवा जर ते नसेल तर मी या ठिकाणी एक छोटासा स्क्रू घेतला आहे आणि या स्क्रूला या ठिकाणी कानसीच्या सहाय्यानं या ठिकाणी खाच पाडली. खाच याच्यासाठी पाडली की ते दोरा या ठिकाणी ओढताना असा अडकला जावा आणि बघा या ठिकाणी असा दोरा या ठिकाणी अडकतो आणि असा असा ओढला जातो. परंतु या ठिकाणी खाच जर व्यवस्थित नाही पडली तर दोरा वरती यायला त्रास होतो, म्हणून या ठिकाणी हे दाबण घेतलेलं आहे. आपल्याकडे उपलब्ध असेल त्या साहित्यानं आपण ते करू शकतो. चला तर करूया सुरुवात. या ठिकाणी मी या ठिकाणी दाबण घातलेलं आहे आणि यातून यामध्ये दोरा असा अडकवलेला आहे आणि हा वरती ओढून घेतलेला. पहा आपल्याला जेवढा पाहिजे तेवढा दोरा या ठिकाणी साधारणपणे एवढा दोरा असा पुरेसा आहे, हं एवढासा पुरेसा आहे. तर या ठिकाणी परत पाहूया आतल्या वरच्या मधल्या सेंटरला होलला दाबून ओवून घ्यायचं आहे आणि दोरा वरती काढायचा आहे. बघा या ठिकाणी दोरा वरती आल्यानंतर या ठिकाणी या दोऱ्यामध्ये हा दोरा ओवून घ्यायचा आहे आणि खालचा दोऱ्याचा भाग असा ओढायचा आहे. बघा असा ताण व्यवस्थित काढायचा आहे. ताण काढला की पुस्तकाला छान अशी घट्ट अशी ग्रीप येते. त्यानंतर शेवटच्या छिद्रामध्ये या पद्धतीने आपण करूयात. बघा या ठिकाणी थोडासा वरती दोरा काढला की या ठिकाणी ओवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीनं या ठिकाणी पुस्तकं या ठिकाणी हे पूर्णपणे ताण निघालेला आहे आणि या ठिकाणी पहा असं या ठिकाणी गाठ मारून घ्यायची. त्या गाठ मारून घेत असताना पहिल्यांदा एक गाठ आणि नंतर याच्या वरच्या दोराच्या मधून एक गाठ घ्यावी, म्हणजे जेणेकरून तो सटकणार नाही. आणखी खालून गाठ घेतो म्हणजे ती सटकणार नाही.
गाठी पूर्णपणे मारून व्यवस्थित घेतल्यानंतर दोन तीन गाठी मारल्यानंतर हे सटक दोरीचं गाठ सुटत नाही. पहा, आता या ठिकाणी जादाची दोरी मी कापत आहे. पहा, अशा पद्धतीनं हे दोरी या ठिकाणी झालेलं आहे आणि हे पुस्तक अशा पद्धतीनं पूर्णपणे असं असं या ठिकाणी झालेलं आहे. आणि हे पुस्तक आहे माऊलीचं. खाली माऊली कोणाचं आहे?
रुद्राच आहे. रुद्राच.
हा, ऋतुराजचं. कसं वाटलं पुस्तक? छान. हा, अशा पद्धतीनं आपण सर्व मुलांचे पुस्तक आम्ही बाइंडिंग करणार आहोत. नक्कीच आपण व्हिडिओ पहा आणि आवडल्यास लाईक करा.
केलं.
आता आपण श्रीवंश याचं इयत्ता तिसरीचं भाग चारचं पुस्तक व्यवस्थित दोऱ्याच्या बांधणीनं कसं बांधायचं ते पाहणार आहोत.
तिसरं.
तर बांधूया ना श्रीवंश? हो म्हण ना. ठीक आहे. आता या ठिकाणी मी दाबनाच्या साह्यानं मी काय करत आहे, या ठिकाणी छिद्र पाडत आहे. सर्वप्रथम मार्किंग करून घेतोय या ठिकाणी. आता या ठिकाणी दाबन खाली छोटासा छिद्र खाली, हां
आता म्हणत असतं.
पहा,
हां.
या ठिकाणी पहिलं छिद्र पडलंय. आता दुसरं छिद्र या ठिकाणी थोडंसं आणखी छिद्र पाडूया. या ठिकाणी थोडंसं छिद्र बाहेरच्या बाजूचं थोडंसं मोठं करूया. आता दोरा, आधी ती दोरा पाहू. नाही आहे, हा आहे. हो, आता या ठिकाणी दाभणाच्या साह्यानं मी आता हे शिवून घेत आहे. जेवढा धागा पाहिजे तेवढाच आपण घेऊयात, जादाचा धागा वेस्ट नको जायला. बरोबर ना? बरोबर का? आता हा धागा वरती ओढून घेऊयात. साधारणपणे एवढाच धागा या ठिकाणी पुरेसा होतोय, एवढा बस. आता या ठिकाणी मी परत आता या ठिकाणी अशा पद्धतीनं हा धागा या ठिकाणी अशा पद्धतीनं वरती ओवून घेत आहे आणि आता तिसरा धागा. बघा, पुस्तकं खराब होतात आणि पुन्हा पुन्हा वापरता येण्यासाठी ही पद्धत आम्ही आमच्या लहानपणी वापरायचो आणि आम्हाला जुनी पुस्तकं मिळायची, परंतु जुन्या पुस्तकात सुद्धा एक वेगळाच आनंद असायचा. आता सर्व काही नवीन भेटतं, जुनी पुस्तकं शोधूनही सापडत नाही, परंतु आमच्या बालपणी असं हे जुन्या पुस्तकाचा वापर होतात. आमचे वडील आम्हाला पुस्तकं छानपैकी बांधून द्यायचे आणि आम्ही त्याचा वापर करायचो करायचो.
किमती.
बघा, या ठिकाणी अशा पद्धतीनं छानपैकी ताण निघालेला आहे आणि या ताण निघाल्यानंतर आता या ठिकाणी मी याची गाठ बांधत आहे.
पुस्तक मसाला. असं पुस्तक मसाला. हां.
या ठिकाणी पहा, हे पुस्तकाची काळजी कशी घ्यायची हे आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे. आता या ठिकाणी दोन ते तीन गाठी बांधायच्या आहेत आणि बघा या ठिकाणी गाठी बांधून झालेल्या आहे आणि आता मी जादाचा दोरा कापत आहे.
समाधान.
बघा, अशा पद्धतीने हे छान असं पुस्तक या ठिकाणी बाइंडिंग होऊन तयार झालेलं आहे. आता याला कवर घातलं की हे पुस्तक पानं सटकत नाही आणि आपल्याला व्यवस्थित पद्धतीने या ठिकाणी वापरता येतं. पहा, अशा पद्धतीने हे श्रीवंशाचं पुस्तक दोरी बांधणी करून तयार झालेलं आहे. श्रीवंश घे, कसं वाटलं? छान, ओके. आता अशा पद्धतीनं आपण तीन जणांची पुस्तकं बांधून तयार केली. दाखवा, चला दाखवा असं. बघा, या ठिकाणी या ठिकाणी अशा पद्धतीने पुस्तकं बांधून तयार केली. आपणही आपल्या पुस्तकाची बांधणी करा आणि कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा, कमेंट करा, लाईक करा. ओके, धन्यवाद.
शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा सुंदर.